रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मित्रमंडळ परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याला स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. मार्केट यार्ड भागातून त्यानं आणखी एक दुचाकी चोरल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. राज कदम असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. स्वारगेट पोलीस ठाण्यातील तपास पथक हे तेवीस जुलै रोजी पेट्रोलिंग करत असताना मित्रमंडळ चौकाजवळील पी के बिर्याणी हॉटेल समोरून जात होते. यावेळी एक दुचाकी स्वार उलट दिशेने येत होता. संशय आल्यानं त्यांनी त्याला थांबवून चौकशी केली तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्याजवळील दुचाकीची तपासणी केली तेव्हा त्याच भागातून चोरीला गेल्याचा गुन्हा स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल होता. पोलिसांनी राज कदम याला अटक केली आहे. चार ते पाच दिवसांपूर्वी त्यानं मित्रमंडळ चौकाजवळून ही दुचाकी चोरली होती. अधिक चौकशी केल्यावर त्यानं मार्केट यार्ड भागातून दहा दिवसांपूर्वी आणखी एक दुचाकी चोरल्याची कबुली दिली. मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात वाहन चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याच्याकडून पन्नास हजार रुपयांच्या एक पॅशन आणि एक ॲक्टिवा गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत निकम, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा विकास भारमळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कसपटे, पोलीस कर्मचारी अश्रुबा मोराळे, हर्षल शिंदे, हनुमंत दुधे, फिरोज शेख, सुजय पवार, रमेश चव्हाण, दीपक खेंदाड यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.